नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amazing Science. मिठाई म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि ही मिठाई जर रंगीबेरंगी असेल तर बात काही औरच. रंगीबेरंगी मिठाईवरती चांदीचा वर्क असेल तर त्याला मागणी वेगळीच असते. पण कधी तुम्ही विचार केलाय की या चांदीच्या वर्खाची मिठाई जर आपण खाल्ली तर त्याचा आपल्या शरीरावरती काय परिणाम होतो? चांदीचा वर्क असणारी मिठाई खाणे योग्य आहे का? किंवा आपण जर चांदीच्या वर्क असलेल्या मिठाईचं सेवन आपण जर करत असाल तर ते आपण किती प्रमाणात करावं? किंवा चांदीचा वर्क असणारी मिठाई खात असताना आपण कोणती काळजी घ्यावी? असे अनेक प्रश्न आपल्या मनाला भेडसावत असतात. तर अशा प्रश्नांचे उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, पण जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळतील. पूर्वीच्या काळी राजा महाराजे सोन्या किंवा चांदीच्या ताटामध्ये जेवत असत. त्या काळी ही गोष्ट रॉयल समजली जाईल. पण ही गोष्ट केवळ एक दिखावा म्हणून नाही, तर या गोष्टी पाठीमागं शास्त्रीय कारण होतं. चांदी जी असते ती रोगाशी लढण्यासाठी आपल्याला मदत करते. चांदीमुळं इम्युनिटी सिस्टीम वाढते, आपली इम्युनिटी सिस्टीम चांगल्या पद्धतीने काम करते आणि सोनं जे असतं ते आपल्या मेंदूला चालना देतं. त्यामुळं सोन्या चांदीमध्ये जेवणं हे केवळ एक शोभा नसून त्या पाठीमागं शास्त्रीय कारण त्यावेळेला होतं. आजकालच्या काळामध्ये सुद्धा ज्यावेळेला एखादं नवीन मूल जन्माला येतं, त्यावेळी जन्माला आलेल्या मुलाला पहिल्यांदा पाणी पाजताना चांदीच्या चमच्याचा किंवा चांदीच्या पेलाचा वापर करतात. त्या पाठीमागे सुद्धा एक शास्त्रीय कारण आहे. तर अशामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर आजकालच्या जमान्यामध्ये आणखी गोष्ट आपल्या लक्षात येते की जे आता चांदी उत्पादक आहेत की जे मिठाईसाठी चांदी तयार करतात, तर ते चांदीच्या ऐवजी ॲल्युमिनियमचा सुद्धा वापर करतात. जर आपण अशा खोट्या चांदीपासून बनवलेली जर मिठाई खाल्ली तर त्याचा आपल्या प्रकृतीवरती घातक परिणाम होऊ शकतो. कोणत्याही गोष्टीचं सेवन करताना जर ते प्रमाणापेक्षा जास्त केलं तर ते नेहमी घातक असतं. त्याच पद्धतीनं चांदीचं प्रमाण जर आपल्या शरीरामध्ये जास्त झालं तर ते सुद्धा आपल्या शरीराला घातक असतं. जर तुम्ही चिमटीपेक्षा जास्त चांदीचं सेवन करत असाल तर ते तुमच्या शरीरासाठी घातक ठरू शकतं. अतिरिक्त प्रमाणामध्ये जर आपण चांदी सेवन करत असाल तर ही चांदी हळूहळू आपल्या शरीरामध्ये साठत जाते आणि विषारी रसायने निर्माण करते आणि ही विषारी रसायने एकदा निर्माण झाली की आपण आजारी पडू शकतो. याचा परिणाम आपल्या फुफ्फुसावरती होऊ शकतो आणि आपलं पोट देखील बिघडू शकतं आणि पोटावरती सुद्धा याचा वाईट किंवा विपरीत परिणाम होऊ शकतो. चांदीचा वर्क जर जुना असेल, मिठाईवरती वापरलेला जर चांदीचा वर्क जुना असेल तर त्या ठिकाणी तो पदार्थ किंवा ती मिठाई खराब होऊ शकते आणि त्याचा परिणाम आपल्या तब्येतीवरती होऊ शकतो. त्यामुळं मिठाई खरेदी करताना आपण काळजी घेणं गरजेचं आहे की ती मिठाई कधी बनवली असेल, त्यामुळे आपण ह्या होणाऱ्या गोष्टीपासून वाचू शकतो किंवा त्याचा परिणाम आपल्या प्रकृती होणार नाही. म्हणजेच काय, जर चांदीचा वर्क भेसळयुक्त नसेल आणि या चांदीच्या वर्काचं जर आपण मर्यादेमध्ये सेवन केलं तर ही चांदी आपल्याला अपायकारक नाही. त्यामुळे या सर्व गोष्टींचा आपण विचार करून जर चांदीचा वर्क असलेल्या मिठाईचं योग्य प्रमाणात सेवन केलं तर आपल्या प्रकृतीवरचा कोणताही परिणाम होणार नाही. तर आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आपल्याला आवडली तर लाईक नक्की करा आणि शेअर करा.
जर आपण चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.